मुलांनो, मजेत ना? हो हो, सांगणारच आहे मी गोष्ट. ऐका हां. गोष्टीचं नाव आहे सुतार आणि खट्याळ माकड. मुलांनो, माकडं तुम्ही पाहिली आहेत ना, कशी नक्कल करण्यात तरबेज असतात. मुलांनो, सर्व गोष्टी ऐकता ना तुम्ही या शिल्पाने सांगितलेल्या? पण तुम्ही जर लाईक बटन प्रेस नाही केलं, कमेंट नाही लिहिली, तर हा गोष्टी सांगण्याचा, ऐकण्याचा प्रोग्राम चालू नाही ना राहू शकत. तेव्हा गोष्ट ऐकल्याबरोबर लाईक आणि कमेंट नक्की करायचं. ओके? ऐका हां. एका गावात दोघं मित्र राहत होते, रघु आणि रमण. दोघे रोज जंगलात जायचे, पण वेगवेगळ्या कामासाठी. रघु होता लाकूड तोड्या म्हणजे वूडकटर. तो जंगलातून झाडाची लाकडं तोडायचा कुऱ्हाडीने आणि आणून रमणला द्यायचा. आणि रमण त्या लाकडापासून छान टेबल, खुर्ची, कपाट, दरवाजे, खिडक्या असं बनवायचा व बाजारात जाऊन विकायचा. ते जायचे ना त्या जंगलात वेगवेगळ्या प्रकारची मोठमोठी झाडं होती. सागाचं, आंब्याचं, वडाचं, पिंपळाचं, अशोकाची अशी खूप खूप झाडं होती. आणि बाजूने एक नदीही वाहत होती. त्यातील एका आंब्याच्या झाडावर खूप माकडं राहत होती आणि दिवसभर ती मस्ती करायची. या फांदीवरून त्या फांदीवर उड्या मारायचे, लटकायचे. लहान माकडं तर फारच दंगा करायची. त्यांना सर्वात जास्त त्यातील एक दंगेखोर पिल्लू होतं, खट्याळ होतं अगदी. त्याचं नाव होतं मिंकी. तो नेहमी कोणाची ना कोणाची तरी खिल्ली उडवायचा, फिरक्या घ्यायचा, चिडवाचिडवी करायचा, नाहीतर कोणाची तरी नक्कल करायचा. त्याला त्याची आई व इतर माकडं नेहमी म्हणायची, मिंकी सदोदित अशी मस्ती करणं आणि कोणाच्या मागे लागून दुसऱ्यांना त्रास देणं बरं नाही. पण मिंकीची सवय आणि मस्ती काही जाईना. नेहमी कोण काय करतंय त्याच्या मध्ये मध्ये जायचा, त्रास द्यायचा. आई म्हणायची, अरे उत्सुकता ठीक आहे, पण दुसऱ्याच्या भानगडीत नाक खुपसणं बंद कर. तिथे तुझा काहीही संबंध नाही. अशा ठिकाणी चोंबडेपणा करणं एखाद दिवशी आफत आणशील बरं स्वतःवर. पण मिकी कोणाचं ऐकत नसे. दंगामस्ती चालूच असायची त्याची. एक दिवस काय झालं की रघु आणि र र रघु रमणला म्हणाला, मित्रा, मला जंगलात एक मोठं सागवानाचं झाड सापडलं आहे. ते इतकं जड आहे की त्याच्या लाकडाचे तुकडे केल्याशिवाय ते आपल्याला जंगलातून बाहेर आणताच येणार नाही. मी कुऱ्हाडीच्या मदतीने ते झाड तोडले, पण तुझ्या करवतीने त्याचे लांब लांब तुकडे कापल्यावरच ते आपल्याला आणता येतील जंगलाच्या बाहेर. तर तू उद्या माझ्याबरोबर जंगलात त्या झाडाजवळ येशील का मला मदत करायला? त्यावर थोडा विचार करून रमण म्हणाला, उद्या ना? हो येईन ना, उद्या मला विशेष महत्त्वाचं काही काम नाही आहे, जाऊया आपण. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते जंगलात जायला निघाले. त्या मोठ्या सागवानाच्या झाडाजवळ आले. तिथे रघुनी कापून ठेवलेल्या झाडाचे जाड जाड फांद्या दिसल्या. अबबो, किती जाड जाड लाकडं आहेत ही. खरे, ह्याला करवतीने उभे दोन तुकडे केल्याशिवाय ते नेताच येणार नाही. रमण म्हणाला, तू नको काळजी करू रघु, मी करतो कामाला सुरुवात. आणि रमण त्या फांद्या फांद्यांच्या लाकडावर बसला, दोन्हीकडे पाय टाकून, आणि करवतीने त्या लाकडाचे उभे दोन तुकडे करू लागला करवतीने कापून. पण ते लाकूड इतकं जाड होतं की खूप मेहनत करूनही ते भराभर कापल्या जाईना. दुपारपर्यंत अर्धेच लाकूड कापून झाले व रमण आता घामाघूम झाला, थकला, त्याला तहानही लागली, भूकही लागली. तेव्हा तो रघुला म्हणाला, रघु आता आपण थकलोय, भूक पण लागली आहे, आता आपण जेवून घेऊ, थोडी विश्रांती करू घेऊ आणि मग आरामात हे काम करायला सुरुवात करू पुन्हा. हे ते दोघेजणं गेले एका झाडाखाली. हे सागवानाचे झाड जिथे होते ना, त्याच्या आंब्याच्या झाडाच्या थोड्याच अंतरावर हे झाड होते. आंब्याच्या झाडावरील माकडं हे सर्व पाहत होते, रमण आणि रघु काय करतायत ते. आणि मिंकी तर मन लावून, मान तिरकी करून, टक लावून पाहत होता <coughs> रमण कसा लाकूड कापतोय करवतीने तसं. मिंकीला सर्वच नवीन गोष्टी पाहून तसंच करून बघण्याची सवय होती ना. रमण आणि रघु थोड्या दूर जाऊन वडाच्या झाडाच्या सावलीत बसले. घरून आणलेल्या डब्यातील भाकरी भाजी खाऊन पाणी पिऊन थोडा आराम करू लागले. मिंकीला आयतीच संधी मिळाली. अर्धवट कापून ठेवलेल्या मोठ्या लाकडाच्या मधोमध रमणने एक लाकडाचा मोठा दांडा म्हणजे पाचर म्हणून ठोकला होता. म्हणजे कापलेले लाकूड पुन्हा एकत्र येऊ नये व त्याला थोडी फट राहावी, म्हणजे आल्यावर पुन्हा ते पाचर काढून पुढे काम करता येईल. तर दंगेखोर मिंकी पोहोचला लाकडाजवळ आणि रमण जसा फांदी फांदीवर लाकडावर बसला होता ना, तसाच मिंकीही बसला, पण उलट्या दिशेला तोंड करून कापलेल्या लाकडाच्या फटीवर तो बसला व लाकडाचा दांडू म्हणजे पाचर जोरजोराने हलवून काढायचा प्रयत्न करीत होता. आता ठोकून अडकवलेले पाचर कितीही जोर लावला, कितीही ताकद लावली तरी मिंकीच्या हातून निघेना. ते हा माकड मित्र त्याच्या भोवती जमली व त्याला म्हणाली, हां मिंकी, जोर लगा के हैया, जोर लगा के हैया, अजून जोर लाव, अजून जोर लाव, निघेल ती पाचर. आणि थोड्याच वेळात ती पाचर ठोकलेला लाकडाचा दांडा निघाला. माकड मंडळींनी गलका केला, जोर जोरात टाळ्या वाजवून उड्या मारू लागले, ओरडू लागले, येई शाबास मिंकी, गुड जॉब.
छान केलंस. आणि त्याचा आनंद पाहून मिंकी पण टाळ्या वाजवत उभा राहण्याचा प्रयत्न करू लागला. जोरजोरात ओरडू लागला, अरे होय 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 होय, हाय हाय हाय, होय होय होय, अरे काय झालं मिकी, काय झालं? मित्र पाहू लागले तर मिकीची शेपटी लाकडाच्या फटीत अडकली होती. पाचर काढल्यामुळे ती फट मिटून गेली आणि शेपूट आतच अडकलं. दुरून सुतार पण येताना दिसले. मिंकीची खूप धावपळ झाली. मिंकीने जोर करताच शेपूट अर्धे तुटून गेले व अर्ध्या शेपटीचा मिंकी रडत ओरडत आईजवळ गेला. तेव्हा आईने त्याला जवळ घेतलं, पण म्हणाली, बघ मिंकी, ज्या गोष्टीत आपल्याला काही कळत नाही त्यात मध्ये मध्ये जाऊन गडबड करू नये. आफत येईल, जीव धोक्यात येईल असं मी तुला किती वेळा बजावत होते. नको त्या ठिकाणी दुसऱ्याचे पाहून तीच गोष्ट तुला करायची असते, त्यांची नक्कल करीत करीत असतो. उत्सुकता ठीक आहे रे, पण हा चोंबडेपणा आणि आता अंगाशी आला ना, बघ. तेव्हापासून मिंकीने ती सवय सोडून दिली, कारण त्याला एवढी मोठी शिक्षा मिळाली होती ना, अर्धी शेपटी गमवावी लागली होती ना. <laughs> तर काय बोध मिळाला या गोष्टीवरून मुलांना, की आपल्याला ज्या गोष्टीत काही कळत नाही त्यात आपण ढवळाढवळ करू नये. आवडली गोष्ट सुतार आणि खट्याळ माकडाची? मग लगेच लाईक करायचा, कमेंट करायची आणि पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटायचं एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.